नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora तालुक्यातील वरखेडी लगत शेतात कत्तलखान्यातून 12 गायींची सुटका गोरक्षकांनी केली असून गोरक्षकांच्या सतर्कतेने गाय वाचवण्यात यश मिळाले आहे. गोरक्षकांच्या या अवैध कत्तलखान्याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी असलेले गाई बैल वासराचे काय करतात अशी कुराशी याच विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. त्या ठिकाणी पाहणी केली असता त्यांच्या घराच्या वर काही गाई वासराचे अवशेष हाडे आढळून आले, तर हे जनावरे कापण्यासाठी आले असावे असा अंदाज गोरक्षकांनी लावला. जनावरे कापल्यानंतर मांस बाहेर काही गावांमध्ये विक्रीसाठी पाठवले जाते असे वरखेडी परिसरातील नागरिकांनी सांगितले. अशा अवैध कत्तलखान्यात चालवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी गोरक्षक, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या वतीने करण्यात येत आहे.